त्या काळामध्ये सार्वजनिक आरोग्यमंत्री म्हणून Rajesh Tope काम बघत होते. लोक घाबरलेली होती, डॉक्टर लोक देखील सुरुवातीला उपचार करायला पुढे येत नव्हती आणि अशा प्रकारचं एकंदरीत परिस्थिती निर्माण झा- होत झालेली होती. लॉकडाऊन झालेलं होतं, लॉकडाऊनमध्ये लोक घाबरून गेलेली होती आणि अशा वेळेस कधीही न डगमगता आमच्या मंत्रिमंडळातील सहकारी Rajesh Topeनी खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. खरं तर Rajesh Tope हा इंजिनियर, परंतु सार्वजनिक आरोग्य खात्याची जबाबदारी त्यांच्यावर आदरणीय पवार साहेबांनी आम्ही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने टाकल्यानंतर ती जबाबदारी अतिशय यशस्वीपणे त्यांनी स्वतः ती सांभाळली. ज्या ज्या वेळेस ते मीटिंगला हजर असायचे त्या त्यावेळेस त्यांचा अभ्यास त्याच्यातला इतका झालेला होता की Rajesh Tope बोलायला लागले की महाराष्ट्रातल्या जनतेचा समज झालेला होता की ते स्वतः डॉक्टर आहेत आणि डॉक्टर असल्यामुळं इतक्या बारकाईनं ते सगळ्या गोष्टी तिथं सांगू शकतात. इतकं त्यानं ह्या सगळ्या बाबींना आत्मसात केलेलं होतं. आज देखील सभागृहात असेल, सभागृहाच्या बाहेर असेल, सगळेच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेतेगण ही गोष्ट मान्य करतात की राजेशचं त्या काळातलं काम अतिउत्तम होतं, चांगल्या प्रकारे जबाबदारी त्याच्यात राजेशने पार पाडली, हे त्रिवार सत्य आहे आणि हे जी ही गोष्ट इतिहासात निश्चितपणे त्याची नोंद होईल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.